कारभार करायला सुरुवात केली. ज्यावेळेस कारभार करायला सुरुवात केली त्यावेळेस जवळजवळ पंचावन्न ते साठ कोटीचा निधी हा नगरपालिकेच्या विविध अकाउंटमध्ये पेंडिंगमध्ये होता. कामं होत नव्हती दोन वर्ष आणि त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये आपण ही कामं त्या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. आणि प्रशासकीय इमारतीचं मी उदाहरण देईन की जे बारा वर्षापासून माजलगाव नगर परिषदेची प्रशासकीय इमारत ही काय पत्रकार.